देव पण इतकं निर्दय कसा बनतो काय माहिती. इतके दिवस जे बाळ सांभाळायचं आणि त्याला घेऊन जाताना त्या आईबापांना किती दुःख वाटेल याचा विचार कधीच करत नाही देव. मग जर त्याला घेऊनच जायचं असतं तर देव कशाला देतो? एवढंच एवढं करायचं, त्याच्या हौस पुरवायची, सगळ्या गोष्टी करायचं आणि शेवट त्या आईवडिलांना दुःख देऊन जायचं. आज ते बाळ गेले तर त्या आईवडिलांना किती दुःख होत असेल याचा विचार तो नाही करू शकत. ती यायची, सोनूसोबत खेळायची, म्हणजे इतकं छान होतं. व्हिडिओमध्ये पण मी तिला दाखवलं होतं. इतकं म्हणजे ना सोनूपेक्षा ती समंजस होती. सोनू कधी कधी हट्ट करते पण ती अजिबात हट्ट करत नव्हती. इथे आली तरी आता आपल्या घरात जर एखादं दुसऱ्याचं लेकरू आलं तर किती कडकड करतं, हे घे ते घे. ती इतकी समजूतदार होती की सोनू जर एखाद्या वस्तूला हात लावला ना तर मला येऊन सांगायची, काकी बघ ना त्यानं ह्याला हात लावला. इतकी छान होती खरंच. जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला ना, म्हणून देव घेऊन गेला तिला. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं की काय झालं आहे, कशा म्हणजे काहीतरी घडलं आहे हे खरं आहे. तर हो, इथे घडलं आहे काहीतरी. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मिस्टरांचा बड्डे होता, त्यासाठी आम्ही गावाला गेलो होतो. म्हणजे आम्ही इथंच बड्डे सेलिब्रेट करणार होतो, पण घरून फोन आला इकडे या म्हणूनसाठी आम्ही तिकडे गेलो. रात्री मला वाटते 6-6:30 वाजले असतील आम्हाला इथून म्हणजे घरातून निघायला. नंतर आम्ही सोनूला वगैरे हॉस्पिटलला घेऊन गेलो. मग आम्हाला घरीच पोचतोपर्यंत उशीर झाला होता, पण आम्ही गावाला गेलो त्यामुळे इथं मागं काय घडलं काय आम्हाला माहितीच नाही. तर तुम्ही थंबनेललाच बघितलं आहे की मी लिहिलं होतं भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून. तर हो, जे इथे समोर जे राहतात ना, मी मला वाटते ब्लॉगमध्ये दाखवलं पण असेल तिला. ती सोनूची फ्रेंड होती, ती यायची पण सारखी सारखी आणि खेळायची दोघीजणी मस्त. तिला काळजी पडली नाही की झालं आहे का तिच्या फ्रेंडचं नाव काढलं म्हणून. तर तिची डेथ झाली. अचानकच झालं, काही समजलंच नाही आहे. ती आजारी होती, आजारी भरपूर दिवस झालं होती. जसं म्हणजे मागच्या वेळेस सोनू आजारी पडलेली ना तेव्हापासून ती आजारी होती. त्याच्यावर सोनू बरी झाली आणि डबल आजारी पडली. आणि आता मला वाटते आजारी पडण्याच्या आधीच 2-3 दिवस झालं सोनू जाऊन खेळून येत होती आणि नंतरच ती आजारी पडली. तरी तिची मम्मी म्हणायची की तिला लावू नका, एकामेकाच्या वासाने वगैरे आजारी पडतं. तर मी म्हणायची काय नाही, खेळतात खेळू दे, तिला पण घरात करमत नाही म्हणून मी लावायचे. आणि सोनू दिवसभर असायची तिकडे खेळायची, ती पण यायची इकडे खेळायची. पण आजारी पडल्यापासून ती येत नव्हती. सोनू जायची किंवा तिची मी म्हणजे बोलायची की आहे बघ हे, कारण ती पूर्ण ही झाली होती. तिच्या हॉस्पिटलच्या चकरा चालूच होत्या, ते काही हॉस्पिटलला नेत नव्हते असं नाही आहे, पण डॉक्टरांना काही निदान घावलं नाही, नक्की काय झालं आहे काय मला माहीत नाही आहे. आजारी होती एवढं सगळीकडे कालवा तर झाला होता, पण नक्की काय झालं हे माहिती नव्हतं. आणि आम्ही अचानक रात्री तिकडे गेल्यामुळे इकडं मागं काय झालं काय समजलंच नाही. आणि आता आम्ही आलो आणि सकाळी ते जात होते, कारण ते पण भाड्यानेच राहतात तिथं. आम्ही यायला आणि ते जायला, त्यामुळं कळलंच नाही नक्की ही घटना कधी घडली, रात्री घडली, पहाटे घडली का सकाळी घडली.
आता ते समजणारच नाही, अचानकच घडलं आणि त्यांना आता इथे थांबून जमणार नाही. ते पण रेंटने राहतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या गावाला जाणं भाग होतं. त्यामुळे ते सकाळीच निघाले. तरी पण आता इथे आमच्या राहतात ते पण नाही आहेत, ते पण रात्री इकडे आलेच नव्हते रूमवरती. इकडे राहतात ते पण रूमवरती आले नव्हते. मेन करून घर मालक वगैरे आहेत ना आमचे, ते पण इथं नाही आहे, ते कुठेतरी बाहेर गेलेत. त्यामुळे इथं कोणीच नव्हते, बहुतेक तेच असतील मला वाटते, बाकी कोणी नव्हतं. आम्ही पण सकाळीच आलो, त्यामुळे आम्हाला माहीत नाही. आणि ते शेजारपाजारी कोणाला विचारायचं तर कोणीच नाही आहे. सगळेच काही ना काही कामानिमित्त बाहेर गेले, कोणी पंढरपूरला गेले असं झालं आहे. आम्ही पण नव्हतो या, त्यामुळं नक्की कधी घडले माहीत नाही आहे. पण सकाळी ते गेले आणि भरपूर म्हणजे जेव्हा आम्ही आलो ना आणि सोनूला बघितलं ना, अजून त्यांना जास्त रडा यायला लागलं होतं, कारण दोघी छान खेळायच्या त्या. मला वाटतं मी ब्लॉगमध्ये आणि लाईव्हच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, छोटे छोटे क्लिपा घेतल्या दोघीच खेळताना वगैरे आहेत ते बघा तुम्ही जाऊन. ते स्टार्टिंगला आम्ही आलेलो ना तेव्हा खूप छान खेळायच्या दोघीजणी. पण असं कसं अचानक घडलं काय माहिती, कारण सोनू पण तिच्यासोबतच असायची खेळायला. सोनूला पण मध्ये सर्दी ताप सगळं झालं होतं, पण ती कवर झाली आणि डबल आता आजारी आहे ती बघा, 2-3 दिवस झालं. पण आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो आहे. डॉक्टरांनी सांगितलं नॉर्मल आहे, औषध गोळ्या दिलेत. तर म्हणलं की बघा फरक तेवढा कोर्स पूर्ण करा, नाही फरक पडला तर डबल. ते पण जात होते दवाखान्यात, पण मला म्हणजे असं सांगतात ना, आता सगळ्यांना तोंडून वेगवेगळं ऐकायला भेटतं. मेन आईकडून ऐकलेली गोष्ट वेगळी असते, सगळे वेगवेगळे सांगतात की हे झालेलं त्यांनी बघितलंच नाही, शांतच होते. पुढचं लेकरू म्हणल्यानंतर ना कोण बघणार नाही असं तर होणारच नाही आहे, काळजी तर घेतच असणार ना. पण मला वाटतंय, माझं पर्सनल मत आहे की तिला ताप येत होता सतत, राहून राहून ताप यायचा, म्हणजे औषध दिल्यापुरतं राहायचं आणि नंतर ना डबल यायचा. तर असं वाटतं की तो ताप मेंदवाला गेला असेल, कारण आमचं बोलणं व्हायचं कंटिन्यू की म्हणजे यायच्या ना समोर एक भिंतच राहा, तिथून त्या बोलायची, किंवा मी तर बेडवर जरी बसले असेल ना तर तिथलं समोरचं दिसतं. मग ते तिथं आल्यानंतर बोलायचं, मग विचारायचे ना बरं आहे का वगैरे, तर ते म्हणायचे नाही राहून राहून ताप येतोय. मग त्यांना वाटलं असेल की आपण काय म्हणतो तापाची पण काय मुदत असते, सर्दीत खोकल्याची जशी मुदत असते ना तशी असेल 4-5 दिवस येणारच तो. काय काय वेळी डॉक्टर पण असं बोलतात की 4-5 दिवस येणारच की लगेच नाही राहणार. त्यामुळे त्यांना वाटलं असेल की राहून राहून येतोय म्हणजे कंटिन्यू नाही येत, तर येईल जाईल येईल जाईल असं होईल. त्यामुळे त्यांनी इतकं मानावं नाही घेतलं काय माहिती, पण ते पूर्ण शरीरात किंवा मेंदवाला गेलाला असं मला वाटते. आता ते कधी माघार येतील तेव्हा विचारायला भेटेल, किंवा येतील का नाही माहीत नाही, कारण ते सासरहून असंच वाद भांडण करूनच आले होते. मिस्टर इथं जॉब करायचे आणि त्यांनी पण अकॅडमी वगैरे जॉईन करण्याचा विचार केला, कारण त्यांचा घरून अभ्यास सुरू होता. आणि एकच मुलगी होती त्यांना, जी सोनू एवढीच होती, नाही सेम वय होतं, काहीच फरक नव्हता. आणि इतकी छान बोलायची, इतकी छान होते की बसच छान होती. मला कधी कधी मला सोनूचं पटत नव्हतं, पण तिचं पटायचं, कारण ती खूप समजूतदार होती. सोनू कधी कधी आडगापणा करायची, मला हे नको ते नको खायला, पण तिला दिलं ना तर ती पटकन खायची. असं बोलणं पण तिचं लय भारी होतं, छान बोलायची काकी वगैरे. तर सोनूला यातलं काय माहीत नाही, तर ती कशी ऐकते बघा, तिला काहीच नाही यातलं माहिती.
म्हणून ती अशी बघायला लागल्या. आणि मी तिला काय सांगितलं नाही, कारण ती खूप विचार करेल त्या गोष्टीचा, मग ते कसं ते असं, आणि आधी ते आजार आहे, मग ती जास्त विचार करेल की मला पण तसं होणार का, म्हणून मी तिला काय सांगितलं नाही असल्या गोष्टी. म्हटलं जेव्हा कळेल कळेल तेव्हा कळेल, पण मला नाही वाटत की ते माघारी येतील म्हणून. घरात वाद झाल्यामुळं आता सासू सासरे पण त्यांनाच बोलणार, तिलाच बोलणार, मिस्टरांना नाही, पण तिला बोलणार की तुझ्यामुळं झालं, तूच इथनं गेलीस, तुला सांभाळायचं कळलं नाही, पोरीवर लक्ष नसेल, अशा गोष्टी काय होणारच, कारण हे सगळ्यांच्या घरी चालतं त्यामुळं. पण असं थोडे पोटच्या लेकराला हाडामासाचा गोळा कोणी असं करेल का? इतके तर कोणी क्रूर निर्दयी नसतं ना. असं होऊ नये. माघारी आलं तर बरंच बोलायला भेटेल सविस्तर, पण मला नाही वाटत, कारण आता त्या पूर्ण डिप्रेशनमध्ये असणार, त्या टेन्शनमध्ये असणार आहे, तर माहेरी तरी जातील, माहेरी जातील, सासरी तर त्यांना कोणी पटवून नाही घेत, कारण आमचं कंटिन्यू बोलणं व्हायचं, म्हणजे त्या कधी येऊन बसल्या नाहीत, पण आम्ही असंच त्या भिंतीच्या पलीकडून मी तिथं जाऊन असं बोलणं व्हायचं आमचं, तेव्हा त्या सांगायच्या. इतकी छान होती ना, देव ना खरंच चांगल्या लोकांना घेऊन जातो ना, असं ती इतकी मुलगी समजूतदार होती, एकुलती एक होती, इतकं लाड होतं, सगळ्या गोष्टी होत्या, पण अचानकच असं दिवस पलटला. जास्त दिवस एक महिना झाला असेल तिचं असं दुखणं चालू होतं, कधी व्हायचं कधी जायचं असं होतं. पण असं लोक कसं वाटतं माहिती आहे का, मला पण कधी कधी वाटतं आता ही आजारी पडली ना तर वाटतं की वातावरणामुळं पडलं असेल, पण त्या मला म्हणायच्या नको ते तिच्यासोबत खेळली ना, तिला हॉस्पिटलला घेऊन जावा, दाखवा, एकामेकाच्या वासाने लगेच व्हायरस पसरतो ना. तर मी कधी लक्ष नाही दिलं, कारण मला ते नाही बरोबर वाटत म्हणूनसाठी. पण आम्ही तिला दवाखान्यात वगैरे घेऊन गेलो, तिला दाखवलं डॉक्टर. कालच आम्ही गावाला जायच्या आधी दवाखान्यात गेलो, तिला दाखवलं आणि मग गोळ्या औषध घेऊन डायरेक्ट तिकडे गेलो, कारण आम्ही राहतो रानात, मग तिथं दवाखाना वगैरे नाही, साधी गोळी पण भेटत नाही तिथं, त्यासाठी इकडेच यावं लागतं आम्हाला, म्हणूनसाठी सगळं इथनंच करून गेलेलो आम्ही. आता ते कधी येतात काय काही समजणार नाही, कारण कुणीच नाही आहे, सगळे पंढरपूरलाच गेलेत, इकडचे इकडचे. आता आम्ही एकटेच आहे असं आहे इथे, आणि एक ते आहे तिथले, पण ते जास्त घरी नसतात, त्यामुळं मी ते जेंट्स आहेत, मी त्यांना विचारू पण शकत नाही ना की काय झालं आहे म्हणून. मी आता फक्त त्यांची याची वाट बघते की मला त्यांच्याकडूनच कळेल नक्की हा काय विषय होता आणि काय नाही आहे, नक्की काय झालं होतं. ते पण बोलले होते की आम्ही तिला घेऊन जाणार आहे डबल आता डॉक्टरांकडे, आणि ती ॲडमिट पण होती बरं का, ॲडमिट पण होती. नंतर तिला फरक पडल्यानंतर ना तिला घरी घरी सोडलं होतं. 4-5 दिवस ॲडमिट पण होती ती. हां, डॉक्टरांनी सांगितलं पण आता ती बरी झाली आहे, घेऊन जावा घरी. पण ना ती खात नव्हती, सतत अशी डोळ्यावर झापड असल्यासारखी असायची, वेगळंच वाटायचं त्याच्याकडं बघून. आधी ती सोनूला बघून इतकी खुश व्हायची, किचळायची, म्हणजे लय त्यांच्यात मस्ती चालायची. पण अलीकडे अलीकडे सोनूला बघून तुझी काहीच रिॲक्शन नव्हत्या. फक्त ती बघायची अशी डोळ्यानं बघत होती, काय हसणं बिसणं काहीच नव्हतं, खात पण नव्हती. तिची मम्मी सांगायची ना खातच नाही आहे. मग मला वाटायचं जर ताप वगैरे असेल, सर्दी असेल तर तोंडाला चव नसते ना, आपल्या पण नाही येत, तर त्या लहान लेकराच्या कशी येणार आहे ना. जाऊ द्या, तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या. अशा गोष्टी जास्त व्हायला लागल्यात, कारण जेव्हा आपण न्यूज वगैरे बघतो किंवा बऱ्याचशा गोष्टी हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी आम्ही सोनूला घेऊन गेलेलो ना, त्या एक बाळ ना पूर्ण शांतच झालेलं होतं, त्याचा हातपाय वगैरे चोळायचं चाललं होतं, पूर्ण गारच पडलं होतं या. आणि थंडी पण इतकी आहे ना, त्यामुळं म्हणजे पावसाच्या ह्यांच्या वातावरण चेंज होतं, मुलांची काळजी घ्या. थोडा जरी नॉर्मल सर्दी खोकला जरी आला, ताप आला ना, तर लगेच हॉस्पिटलला घेऊन जावा, डॉक्टरच्या सल्ल्याने चाला. मग डॉक्टरच्या सल्ल्याने जर काय होत नसेल तर मग आपण बाकीचे उपाय जर आहेत तर आपल्याला ते करू शकतो आपण, पण आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण तो महत्त्वाचा आहे. काळजी घ्या आपल्या लेकरांची, कारण वातावरण चेंज आहे, त्यामुळं आपण त्या वातावरणावर जातो, पण घडून वेगळंच बसलेलं असतं. आता ते झालं ते झालं, आता त्याला आपण बदलू शकत नाही, पण नको व्हायला पाहिजे होतं यार असं. एकुलते एक लेकरू होते, त्यांचं खूप एक अपेक्षा होत्या की असं करेल आमचं बाळ, तसं करेल. म्हणजे मी तिचं नाव पण नाही घेऊ शकत आता, कारण नको आपल्याला, कारण ते पण व्हिडिओ वगैरे बघतात ना, तर नको म्हटलं जाऊ दे. सोनू विचारात पडले नक्की घडले काय, पण मी तिला काय सांगणार नाही आहे. काय बोलू काय समजू नाही आता मला सोनूचीच काळजी वाटायला लागली, कारण ती पण आजारी आहे, तिचा चेहरा बघू शकता, ती पण अशी काहीच रिॲक्शन करत नाही, नुसती बघत्या, हसणं फिसणं काय नाही. आता तिला मी जबरदस्तीने भांडी काढून दिले, ती पण 2-3 दिवस शाळेत गेली नाही, कारण तिला बरंच नाही वाटत. ह्यांनी तर डबा वगैरे नेला नाही, कारण इथं घडले असं. मग म्हणलं राहू दे, जेवण वगैरे बनवायचं, तुम्ही काहीतरी बनवून खावा. हे तसंच गेलेत. काळजी घ्या लेकरांची.